नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी रिंकू परमार, वडोदरा येथे राहते. गेल्या मंगळवारी सकाळी घडलेला असामान्य अनुभव मी सांगत आहे. काही बिलं भरायची होती. माझ्या खात्यात अपुरे पैसे होते आणि ओमानमध्ये असलेल्या माझ्या पतीकडे मदतीसाठी मी पोचायचा प्रयत्न केला, पण त्यांच्यापर्यंत पोचणे शक्य नव्हते. हरवून गेल्यासारखे वाटत होते. मी ईश्वरचरणी शरणागत झाले. तीन वेळा मूलमंत्र म्हटला व निराकरण देण्यासाठी तळमळीने प्रार्थना केली. साधारण दहा मिनिटांनी माझ्या फोनवर एक मेसेज आल्याचा आवाज आला. ती एक आनंददायक बातमी होती. बावन्न हजार रुपयाची चांगल्यापैकी मोठी रक्कम माझ्या खात्यात जमा झाली होती, पण पाठवणाऱ्या व्यक्तीचे नाव नव्हते. या अनपेक्षित आशीर्वादामुळे माझी थकलेली सर्व बिलं मी भरू शकले. शिवाय माझ्या खात्यात चांगल्यापैकी रक्कम शिल्लक होती. अशी चमत्कारिकरित्या माझी प्रार्थना ऐकल्याबद्दल श्री परमज्योतींविषयीच्या अपार कृतज्ञतेने मी भारावून गेले आहे. श्रद्धेच्या शक्तीची व आमच्या ईश्वराशी असलेल्या दिव्य संबंधांची पुन्हा एकदा खात्री पटली. अशा अप्रतिम चमत्कारासाठी धन्यवाद श्री परमज्योती.